अकोला जिल्हा हा रुग्णसेवेसाठी अव्वल नंबरवर असल्याचे बोलले जाते, पण ह्याच आपल्या अकोला शहरात एक धक्कादायक बातमी पुढे आली आहे. शहरातील लहान मुलांच्या प्रसिद्ध दवाखान्यात एका दहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला असून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मुलाचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी या रुग्णालयावर लावला आहे. अकोला शहरातील रामनगर परिसरात येत असलेल्या ऑर्बिट या लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये telhara तालुक्यातील भांबेरीच्या समीर संदीप भोजने वय दहा वर्ष याच्या गळ्यात दुखत असल्याने त्याच्यावर अकरा जूनपासून रामनगर येथील ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होता. पण चोवीस जून सोमवारी अचानक समीरची तब्येत बिघडली आणि त्याचा मृत्यू झाला. ऑर्बिट हॉस्पिटलच्या डॉक्टरच्या ऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर हॉस्पिटल चालवले जात असून त्यामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतक समीर भोजने याचे वडील संदीप भोजने यांनी केला आहे. ऑर्बिट हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटकडून याविषयी त्यांची कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही तर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत संतप्त नातेवाईक हॉस्पिटलमध्ये रोष व्यक्त करत होते.
समर संदीप भोजने अ, ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं अकरा तारखेला. जी बी एस नावाची आजार झाला होता त्याला. तर त्या हॉस्पिटलमध्ये आता अखेरच्या आहे ना, आता साडेआठ वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. अं, त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्हाला आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
हम्म.
दहा वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे. आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी, तालुका telhara. पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर, वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
वर्गणी करून आले.
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला वाटतं एक लाख. डॉक्टर जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता.
तो म्हणजे
पण साडेआठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता. डॉक्टर जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
पन्नास टक्के पेशंट सुधारला होता आमचा. असंच जर मी हातपाय हलवत जाय.
वातावरण चिघळत असल्याचे पाहून ऑर्बिट हॉस्पिटल व्यवस्थापनकडून सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्यात आले होते. समीरच्या नातेवाईकांमध्ये आणि पोलिसांमध्ये रोष व्यक्त होत असताना किरकोळ वाद झाला होता. समीरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल व डॉक्टरांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप समीरचे आजोबा दादाराव वानखडे यांनी केला आहे.
मी दादाराव शिवराव वानखडे बोलतो. माझ्या नातासोबत अकरा तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही आर्बिटमध्ये भरती केलं अकरा तारखेला. अकरा तारखेपासून त्याचा विलाज चालू होता.
विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही स्वय- व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिशोबाने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. समीर संदीप भोजने याच्यावर उपचारादरम्यान हलगर्जी केल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत शेत गहाण ठेवत समोर उपचार सुरू केले. तसेच समीरच्या उपचारासाठी गाव स्तरावर वर्गणी गोळा करण्यात आली होती. या योग्य उपचाराने समीरचा जीव वाचणार अशीही आशा सर्वांना होती. पण ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कमतरतेमुळे कमी प्रशिक्षित नर्सिंग स्टाफद्वारे हॉस्पिटलमध्ये लहान बालकांवर उपचार होत असून नर्सिंग स्टाफच्या माध्यमातून उपचार आणि हॉस्पिटल चालवले जात असल्याने समीरची तब्येत खराब झाली आणि त्याचा जीव गेला. हा सर्व प्रकार गंभीर असून हॉस्पिटल व्यवस्थापनाची चूक असल्याचे आरोप समीरचे वडील संदीप भोसले यांनी केले आहे. या घडलेल्या घटनेच्या संदर्भात समीर संदीप भोजने यांच्या नातेवाईकांकडून कुठल्याही प्रकारे पोलिसात किंवा कुठलीही प्रशासकीय तक्रार अद्यापपर्यंत करण्यात आली नसल्याची माहिती प्राप्त होत आहे.